हॅलो नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. आणि मी अक्षता, Akshata's with babylife तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर पाहू शकता सकाळचे वाजले साडे साडेपाच वाजले ते आणि ट्रेन आहे आमची सात पाचची. सो आम्हाला फास्ट उरकून जायचं आहे. तर आता मी आंघोळ वगैरे केली, तर झाडलोट वगैरे करते, थोडंफार नाश्ता करतो आणि बाकीचे सगळे काम आवरून निघतो. कारण का काम आवरल्याशिवाय जायचं म्हणलं ना की आल्यावरती खूप कंटाळा येतो, पसारा वगैरे दिसला होता, म्हणून मी सगळं आवरून जात असते. सो आधी मी ते काम आवरते. तनु झोपली शांत, तिला लगेच उठून जमणार नाही. तिला जवळपास सहा साडेसहा वाजता उठून आंघोळ वगैरे घालतो. आमचं सगळं टोटल आवरलं, जेणेकरून मग तिची बऱ्यापैकी झोप होऊ शकते. आणि इथून मग आम्ही डायरेक्ट हडपसरमध्ये मावशीच्या तिथे जाऊ, मग तिथनं तुळशीबागेत जाऊ. कारण का शनिवार रविवार यांची ट्रेनिंग आहे आणि शॉपिंग देखील करायची, कारण तनुचा बड्डे आज जवळपास आला आहे आणि तिला ड्रेस वगैरे घ्यायचे म्हणलं ना तर इथं दहा दुकानं शोधले तर एखादा ड्रेस आवडतो आणि तिच्या साईजचा भेटतो, पण तो बी म्हणजे असं पूर्ण आवडत नाही. त्यामुळे तिथं भरपूर व्हरायटी तिच्या साईजमध्ये बघायला मिळतात आणि थोडीफार माझी शॉपिंग होईल. सो तिकडं जाणारच आहे, ट्रेनिंग आहे. तर म्हणलं ठीक आहे, आपण त्या गोष्टी ह्याच्यातच करून घेऊ, फ्री टाईम आहे. तर मग परत पुढच्या महिन्यात तिचा बड्डे असल्यामुळे मग वेळ नसणार, कारण दसरा वगैरे सगळं चालू असणार आहे आणि दिवाळी देखील जवळ आलेला असणार, फराळाच्या नादात असेल मी. सो म्हणलं टाईम नाही भेटणार, पण आता आहे वेळ. लकीली ते पुण्याला चालले आहेत ट्रेनिंगसाठी. सो म्हणलं चला आपण आधी एक दिवस सुट्टी काढून जाऊया. तर आज शुक्रवार आहे, म्हणलं शुक्रवार बऱ्यापैकी थोडीशी गर्दी कमी असते, कारण का शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे सगळी भरपूर गर्दी तिथे पाहायला मिळते. त्यामुळे चला पटपट मी काम आवरते.
तर मला कुठे असं जायचं असेल तर मी घर एकदम स्वच्छ करून जाते, जेणेकरून बाहेरनं वापस आल्याच्या नंतरनं घर जर स्वच्छ दिसेल तर फ्रेश वाटतं, कुठल्या कामाचा कंटाळा येत नाही. आणि जर पसारा राहिला असेल आणि वापस येईल तर पसारा दिसल्यानंतर एवढा कंटाळा येतो, एवढा कंटाळा येतो, कुठलेच कामाचे उल्हास राहत नाही. सो मी नाश्त्याला इथे चहा आणि बिस्किट केलं होतं आणि रात्रीचा पुलाव भात शिल्लक होता होता तर तो मी गरम केला होता आणि साहेबांना दिला होता नाश्त्याला. आणि मग सगळे कामं आवरली आणि फायनली आम्ही स्टेशनला पोचलो. आणि ह्यावेळेस चक्क आम्हाला न पंधरा मिनटं अगोदरच जाऊन पोचलो होतं, नाहीतर दरवेळेस आम्हाला उशीर होतो.
सो आता आम्ही पहिल्यांदा दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेणार आहे, त्यानंतर तुळशीबागेत जाणार आहे. ओके.
आणि दाजींचे पैसे उडवणार आहेत.
पण सगळ्यात बोर होणारा माणूस म्हणजे हा आहे.
तर आम्ही दोघी एन्जॉय करणार शॉपिंग.
बोर होणार आहे मग. आणि कशाला बोर?
हो मग.
तर आम्ही निघालो होतो तुळशीबागेकडं, पण त्या अगोदर म्हणलं ठीक आहे आपण दगडूशेठचं दर्शन घ्यावं. आणि गुड्डीला आणायचं कारण असं होतं की तनू माझ्यासोबत होती आणि तनूला घेऊन जाणं इम्पॉसिबल होतं. गर्दीत जर मी शॉपिंग करत असेल तर ते एकटे हँडल करू शकले नसते. सो तर गुड्डीला सोबत घेतलं होतं त्यामुळे. आणि त्यानंतर मग आम्ही बाहेरनं दर्शन घ्यायचं ठरवलं, कारण का आतमध्ये भरपूर अशी गर्दी होती आणि जर आम्हाला लवकर बाहेर जायचं असेल आणि तुळशीबागेत जर लवकर उरकायचं असेल तर आम्हाला बाहेरनं दर्शनच घेणं गरजेचं होतं. आत गेलो असतो तर बराच टाईम गेला असता, जवळपास आम्हाला तिथेच बारा ते एक वाजले असते, मग इकडे भरपूर गर्दी झाली असती. त्यामुळे मग आम्ही बाहेरनं दर्शन घ्यायला घेतलं आणि मग आम्ही तुळशीबागेत एंटर झालो. तर एंटर होण्याचा टायमिंग आमचा होता अकराचा. सो शॉप उघडतच होते आणि हे फेमस आहे तुळशीबाग जे की ज्वेलरीसाठी. पण जर ज्वेलरीची बार्गेनिंग करता तर इम्पॉसिबल आहे, कदाचित कवचित एखादं देत जाईल, पण तुम्ही जर बाकीच्या गोष्टींमध्ये बार्गेनिंग करता तर फुल तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. तर इथे मी कुर्ती बघत होते, तर शॉर्ट कुर्ती आणि लाँग कुर्ती होते, पाचशेला तीन, कोणतीही घ्या. सो मग मी बघत होते आणि कापड भरपूर मस्त होतं, बाकीच्या गोष्टी चालल्या होत्या, त्यामुळे मग म्हणलं कुर्ती बघूया अगोदर. नंतर ज्वेलरीकडे वळाली मी आणि ज्वेलरी मी इतके सुंदर सुंदर आले आणि नवरात्रीचा सीझन चालू झाला आहे, तर घागरा चोळी वगैरे आले होते, तर ड्रेसचं सेट ब बघत होते मी. आणि बार्गेनिंगचे स्किल तुमच्याकडे असेल तर बऱ्यापैकी तुम्हाला स्वस्त भेटेल. आणि ते आम्हाला जवळपास सव्वा तीन वाजले होते बाहेर निघायला. आणि मग आम्ही मावळा हॉटेलला गेलो, कारण का भूक लागली होती, सकाळी चहा बिस्किटावरती होतो. आणि इथं येण्याचं कारण असं की साहेब ह्याच्या अगोदर इथं जेवले होते ट्रेनिंगला आल्यावरती, आणि त्यांची अशी इच्छा असते की जिथे त्यांनी टेस्ट वगैरे घेतली आहे जेवणाची तर तिथं जाऊन मला बी चारायचा, हे त्यांची इच्छाच असते, मग ती कुठली का असाना. सो मग इथे आम्ही चिकन थाळी दोघींनी आणि त्यांनी मटण थाळी घेतली होती आणि भरपूर अशी क्वालिटी एक नंबर होती. त्यानंतर तनूसाठी फ्रेंच फ्राईज मागवले होते, कारण का इथं हे खाणं तिला शक्य झालं नसतं. रोटी खाल्ली थोडीफार, पण ती कोरडी खाल्ली, सूप वगैरे ती काही पिणार नव्हती, त्यामुळे मग तिला फ्रेंच फ्राईज मागवले होते आणि ती खाते बऱ्यापैकी. आणि मग इथे आम्ही गप्पा गोष्टी करत जेवत होतो. त्यानंतर मग कॅरमल कस्टर्ड मागवलं आणि हे नवीन ट्राय केलं होतं. आणि काही नवीन ट्राय करायचं हे नवरा कधीच नाही म्हणत नाही मला.